आता खात्याचे प्रकार मेनली दोनच, बरोबर? एक तर सेविंग अकाउंट आणि एक करंट अकाउंट, ठीक आहे. सेविंग अकाउंट हे बेसिकली एक इंडिव्हिज्युअल अकाउंट असतं, ठीक आहे. तुम्ही स्वतःचं एक बचत खातं ज्याला म्हणतात ते म्हणजे सेविंग अकाउंट, ठीक आहे. करंट अकाउंट म्हणजे एक चालू खाते तुमचे, ठीक आहे. चालू खाते हे कुठलेही जे लोक बिझनेसमध्ये आहेत किंवा त्यांचा कुठला तरी उद्योग आहे त्यांनी चालू खातं वापरा, त्याच्यात त्यांना रेग्युलर ट्रान्झॅक्शन करता येतं. तर चालू खात्याचं महत्त्व असं आहे की तुमचे सगळे जे उद्योगाचे ट्रान्झॅक्शन आहेत ते महत्त्वाचे चालू खात्यात ठेवावेत आणि चालू खात्यात ते ठेवल्यानंतर त्यांना त्या चालू खात्यावर पुढे जाऊन लोन उपलब्ध करून घेता येतं, है ना. तर जे इंडिव्हिज्युअल्स आहेत की त्यांचा उद्योग नाही कुठलासुद्धा, आहे नाही, नॉर्मल शेतकरी आहे, शेती करतात आहेत, राईट, त्यांनी सेविंग अकाउंट त्यांच्यासाठी पुरेसं आहे. पण समजा उद्योग करत असाल तर त्या त्यांनी करंट अकाउंट ओपन केलं पाहिजे. फरक काय दोघांमध्ये की करंट अकाउंट हा नॉर्मली उद्योगांना दिला जातो, ठीक आहे, आणि सेविंग अकाउंट हा इंडिव्हिज्युअलला दिला जातो. सेविंग अकाउंटवर आपल्याला जे बचत खात्याचं व्याज आहे ते मिळतं.
सेविंगवर लोन मिळत नाही?
नाही, असं नाही सेविंगवर लोन मिळत नाही, पण समजा उद्योग आहे तुमचा आणि फक्त सेविंग अकाउंटच ओपन केलेलं आहे तुम्ही, तर प्रश्न विचारला जाईल की तुम्ही उद्योग असताना करंट अकाउंट का नाही वापरत आहे, ठीक आहे. तर तसा मुद्दा असतो. नॉर्मली उद्योगवाल्यांनी करंट अकाउंट ओपन केलेलं सेविंगसोबत चांगलं आहे. शेतकऱ्यांना फक्त सेविंग अकाउंटवर लोन मिळतं.